एक दुर्गापरण आहे का? चामुंडा श्री दुर्गा माता जय जय भवानी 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 जगदंब जगदंब धानदा चामुंडा श्री दुर्गा माता जय जय भवानी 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 जगदंब जगदंब धानदा धन दान धान दान धान धा जगदंब श्री दुर्गा माता जय जय भवानी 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 जगदंब जगदंब धानदा धन दान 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 दान। एक कमाले चक्रधार कुणाला माहिती आहे? हात वरती करा. कमाले चक्रधार पकवाजात कमाले चक्रधार असतंय, कुणाला माहिती का? वरती हात करा जरा जास्त. व्याख्या विचारणार आहे बरं का, वरती हात करा, वरती हात करा, नाही विचारत. एक किती एकच जणाला माहिती आहे? अनिकेतचा हात खाली झाला का? हां, इकडे कोण करा, नाही विचारत. तर कमाली चक्रधार तरी पण सांगतो. तर कमाली चक्रधार सगळ्यांना तीन पल्ल्याचं माहिती, तीन दहा समेला म्हणजे एका पल्ल्यात नऊ दहा, नऊ त्रिक सत्तावीस दहा असतात कमाली चक्रधारात. पण हा जो कमाली चक्रधार ऐकवणार आहे याच्या एका पल्ल्यामध्ये, एका तिहाईच्या पल्ल्यामध्ये चार दहा, म्हणजे तिहाईचे पल्ले पण चार, म्हणजे चार चौक सोळा, एका पल्ल्यामध्ये सोळा दहा आहेत. आणि ह्याचे चक्रधाराचे पल्ले तीन असतात, ह्याचे तीन नाहीत, ह्याचे किती? चार, सोळा चौक अठ्ठेचाळ, बरोबर ना? हो नाही, चौसष्ट. तिटता तिटता तिटकत गदी गण धान धिकिट धग तिट धग तिट कडत दिन नग तिट घड नग दिंदा कड नग नग न घड नग दिन तिट कड किट दिंदा कड किट दिंदा दिगन नग नग तिट कड किट कत कड किट कत घड किट कड कड तिट ध ध ध कड किट कत घड किट कड कड तिट ध ध ध कड किट कत घड किट कड कड तिट ध ध ध कड किट कत घड किट कड कड तिट ध ध ध धान धिकिट धग तिट धग तिट कड दिन नग तिट घड नग दिंदा कड नग नग न घड नग दिन तिट कड किट दिंदा कड किट दिंदा दिगन नग नग तिट कड किट कत कड किट कत घड किट कड कड तिट ध ध ध कड किट कत घड किट कड कड तिट ध ध ध कड किट कत घड किट कड कड तिट ध ध ध कड किट कत घड किट कड कड तिट ध ध ध धान धिकिट धग तिट धग तिट कड दिन नग तिट घड नग दिंदा घड नग नग न घड नग दिन तिट कड किट दिंदा कड किट दिंदा दिगन नग नग तिट कड किट कत कड किट कत घड किट कड कड तिट ध ध ध कड किट कत घड किट कड कड तिट ध ध ध कड किट कत घड किट कड कड तिट ध ध ध कड किट कत घड किट कड कड तिट ध ध ध धान धिकिट धग तिट धग तिट कड दिन नग तिट घड नग दिंदा घड नग नग न घड नग दिन तिट कड किट दिंदा कड किट दिंदा दिगन नग नग तिट कड किट कत कड किट कत घड किट कड कड तिट ध ध धा किट धा किट क किट धा किट धा किट धा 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 किट धा किट क किट धा किट धा किट धा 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 किट धा किट क किट धा किट धा किट धा धा धा. आता हे वाजवायला सांगू नका, फक्त म्हणता येतंय, वाजवता येत नाहीये. धा धिट धिट धिन तिट ता टी ट धा धिट धिट धिन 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 ता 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 धिट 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 धिन ति ता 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 ति ति ट ता ति ट ता तिट क त गदि क न धा धा धिट धिन तिट ता. आता मला तुम्ही सांगा, तुम्हाला स्तुतीपरण कुठलं ऐकायचंय? काली मातेचं ऐकायचंय, दुर्गा मातेचं ऐकायचंय, की भवानीपरण ऐकायचंय, की रुक्मिणीपरण ऐकायचंय, की शारदापरण ऐकायचंय, की सरस्वती मातेचं परण ऐकायचंय, की कुठलं ते सांगा. एकच आवाज आला पाहिजे, ह्यांचा वेगळा ह्यांचा वेगळा असं नाही.
सगळेच म्हणायचे, सगळेच परण ऐकायचे.
सगळेच का? बरं, भवानी परण.
महादेव देव.
तिटे तिटे तक तक थत्ता जय तु जय तु जगदंब भवानी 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 जय तु जय तु जगदंब भवानी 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 जय तु जय तु जगदंब भवानी त्रिगदा जय तु जय तु जगदंब भवानी भवमोचनी जय नारायणी. धिकिट धिटता धिकिट धिटता धिकिट धिटता धिकिट धिटता धिट धिट तक तक धत्ता जय तु जय तु जगदंब भवानी भवमोचनी जय नारायणी जय जगत जनन सुखकरणी जय मातु शिवानी दुःखहरणी धुमकिट धिटकिट धुमकिट धिटकिट धुमकिट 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 टकट जय चंद्र दिवाकर नेत्र धरे जय पावक भूषित वक्त्रवरे धिट धिट धगतिट कधकिट धगतिट गदिगन नगतिट कत गदिगन धा जय भैरव देह निलीन परे जय अंधक दैत्य विशोष करे कत्तिट तिट घगतिट कदान घगतिट कत घगतिट गिग दिग दिग धा प्रलय काल सब नाशन हारी तुम गौरी शिव शंकर प्यारी शिव शंकर प्यारी शिवशंकर प्यारी धान धिकिट धगतिट धगदिन जय दुर्गा तंगड़ धा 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 भगवती देवी जय दुर्गा तंगड़ धा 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 भगवती देवी जय दुर्गा तंगड़ धा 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 धगतिट धगदिन जय भगवती देवी जय दुर्गा तंगड़ धा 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 भगवती देवी जय दुर्गा तंगड़ धा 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 भगवती देवी जय दुर्गा तंगड़ धा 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 धगतिट धगदिन जय भगवती देवी जय दुर्गा तंगड़ धा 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 भगवती देवी जय दुर्गा तंगड़ धा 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 भगवती देवी जय दुर्गा तंगड़ धा धा धा. तिकट तिटता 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 तिकट तिटता. माईकचाच जास्त आवाज येतो आहे का नाही? तिकट तिटता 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 आता एक मजा बघा. तकट थिकिट थिट तकट थिकिट थिट तकट थिकिट थिट तरकट थिकिट
तक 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 तक
एक काली मातेचं परण आहे का? ओम कालिका जगत रक्षिणी जग कल्याणी त्रिभुवन जननी तकट थिकिट धुमकिट धा धुमकिट जय जय जगत स्वामिनी त्रिपुर सुंदरी जय मा काली
खप्पर खडग मुंड धर त्रिशूल धडंत धड कटक ದಿಂದ रौद्र रूप काली कंगाली भक्त
रखवाली सर्वशक्तिशाली जय मा काली धदरगट दिगन दान था जय मा काली धदरगट दिगन दान था जय मा काली धदरगट दिगन दान था. एक दुर्गा परण ऐकवतो. दिग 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 दिगिता दुर्गे भवानी कर खप्परले खाडा चमके तिटता भ्रुकुटी बंकलो चन विशाल नर मुंडमा धर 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 त्रिशूल कट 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 काटत कटक फूल चामुंडा चामुंडा दम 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 दमकत दसन पुंज चम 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 चमकत चंद्र छटादल दल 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 दुष्ट तानवदलनी गुरुराजवाहिनी माता माता जयति जयति शिवशंकर उरुपदधारी माजन मानस अजिर बिहारी मा गाते गुणगण धान धिकिट धा धिकिट धा धिकिट धा धकट धा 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 तधा धकट धा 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 तधा धकट धा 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 तधा.
न
एक दुर्गा परण आहे का?
जगज्जननी जगदंबा माता चामुंडा श्री दुर्गा माता जय जय भवानी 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 जगदंब जगदंब धानदा तिटक थकट तगन्नग तगन्न तगत धान दान धान दान धान दान धा चामुंडा श्री दुर्गा माता जय जय भवानी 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 जगदंब जगदंब धानदा तिटक थकट तगन्नग तगन्न तगत धान दान धान दान धान दान धा जगदंब जय जय भवानी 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 जगदंब जगदंब धानदा तिटक थकट तगन्नग तगन्न तगत धान दान धान दान धान दान धा.
श्री दुर्गा माता
आणखी थोडी काय ऐकायची इच्छा असेल तर आपण पुढे घेऊ, नसेल तर थांबूयात. आता असं विचारल्यावर कोण नाही म्हणणार होय. तो म्हणले जरा सोडू द्या.
एक मिनिट.
थोडं ओम नमः शिवायचं भजन करू आपण. ओम मृत्युंजय परेशान ओम मृत्युंजय परेशान जगदा भयनाशन तव ध्यानेन देवेश मृत्यु प्राप्नोति जीवति. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय.
मंदाकिनी परिचंदन चर्चिताय.